नमस्कार मंडळी, मंडळी पाहू शकता हा नाशिकचा मन्या बैल आहे. आज गुरुच्या तालमीमध्ये हा तयार झालेला आहे. तर नाशिकच्या मन्या बैलाची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मंडळी. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आपला थोडक्यात.
हाॅटेल गुरुदेव जय पराजय ग्रुप नाशिक.
अं, बैलाचं नाव काय?
मन्या.
मन्या.
हम्म.
कुठं झाली मन्याची खरेदी?
मन्याची खरेदी आमच्या इथं चाडेगाव म्हणून गाव आहे, तिथनं झाली होती. आदतमध्येच घेतला होता आपण.
आता दाताला कसं आहे?
आता दोन दात केले.
दोन दात.
हा, दुसरा झालाय.
गोड्या गाडीला पळतो का?
गोडा गाडीत पळतो.
म्हणजे आपला जो नाशिकचा गुरु आहे, गुरुच्या तालमीतला आहे का?
गुरुच्या तालमीतलाच सरांचाच बैल आहे.
सरांचं
हा, आणि आपले निलेश भाऊ शिंदे, स्वप्नील भाऊ शिंदे यांच्या गोट्यावर असतो. सरांचा आणि त्यांचा पार्टनरचा बैल आहे.
बैलाची जात कोणती ती?
ही म्हैसूर खिलारमध्येच येते.
कसं असतं नियोजन नाशिकला? कसं बैलाचं नियोजन असतं?
बैलाचं नियोजन हे गोडा बैलात असतं. आणि आता बरेच दिवस झाले बैल कल्याणला पळत होता. अं, अकरा वेळेस कल्याणला बिनजोड शर्यत केली. अकराच्या अकरा वेळेस गाडी गुलालात राहिली.
पब्लिकनी पळतो का?
पब्लिकने पळतो, दोन्ही खांदी पळतो बैल पब्लिकने.
मन्या नाव कसं काय ठेवलं त्याचं?
मन्या नाव हे असं दृष्टीने ठेवलं, ज्यावेळेस आपण घाटावर येत होतो गुरु घेऊन त्यावेळेस आपण जावळेकरांच्या मन्याबरोबर पळत होतो. तर त्यावेळेस आपला बैल पळत होता, त्या दृष्टी तेव्हा आपण खरेदी केलेली होती बैलाची. तर त्याच्या आठवणी म्हणून आपण बैलाचं नाव मन्या ठेवलं होतं.
नाही, जवळकरांचा जो मन्या बैल आहे त्याची एक आठवण म्हणून त्या बैलाचं नाव तुम्ही आधीच मन्या ठेवलं.
हो, आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे का त्याच्यावाले शिंग आणि त्याचा बांधा हा सेम टू सेम मन्यासारखा झाल्यामुळं आपण त्याचं नाव ठेवतानाच ठरवलं होतं का याचं पण नाव आपण घेतानाच मन्या ठेवायचं.
कसं असतंय सुट्टीला स्पीड कसं आहे बैलाचं?
सुट्टीला तळाला बैल खूप फास्ट आहे.
वर
सुट्टीला म्हणजे सुट्टीला आमच्या इकडून ते म्हणजे बरेच जेवढे आपल्या आमच्या भागातले जेवढे बैल आहे तेवढे तळाला काही मांडणं व्यवस्थित करताना काहीच गडबड करत नाही, व्यवस्थित उभे राहतात. सर्व तळाला शांत बैल आहे.
निकालाला कसा?
निकालाला पण चांगला पळ चांगला पळतो. इथं पण मुंबईला पण चांगला पळतो आणि आज पण चांगला पळाला.
नाशिकचा आता आपला गुरु गुरु कोणत्या खांदी पळतो आपला?
गुरु हा दोन्ही खांदे पळतो, पण सध्या आता कसं आपण इकडे सातारा भागात येतो, त्याचा उजवा कान ठाम असल्यामुळे आम्ही शक्यतो इकडे जास्त करून उजव्या खांद्यानाच पळतो. पण आमच्या इकडे जेव्हा शर्यती होतात तेव्हा आम्ही गुरु डावीनं झुकतो.
अं, बकासूरची आणि गुरुची एक नंबर बिनजोड मुंबईमध्ये झाली, त्याबद्दल काय सांगता?
तसं पाहायला गेलं तर ती एक प्रेक्षणीय लढ लढत होती. तर सचिन शेठ गरत, मोहिल शेठ धुमाळ, त्यांचे मामा साळुंके मामा, त्यांनी त्यांच्यामध्ये चर्चा झाली होती का आपल्याला एक बिनजोड शर्यत करायची मुंबईमध्ये. तर त्यावेळेस मग त्यांनी दोन तीन बैलांचं चॉईस केली होती, त्याच्यामधून आपला त्यांनी बैल निवडला. तर तेव्हा असा आम्हाला आनंद झाला होता आणि त्यांनी आम्हाला बैल मागितला होता, त्याच्यामुळे मग आम्ही पण बैल त्यावेळेस मग आम्हाला एक उत्सुकता होती का बैल बकासूरमध्ये पळायला पाहिजे. तर त्यावेळेस मग प्रेक्षणीय लढतीसाठी आपण गुरु घेऊन गेलो होतो तिकडे आणि चांगल्या प्रकारे दोन्ही बैलांनी स्पीड लावलं होतं आणि गाडी चांगली गुलालात राहिली होती.
मुंबईमध्ये खूप पब्लिक आणि पब्लिकने एवढं स्पीड लावलेलं.
नाही, त्या दिवशी बघायला गेलं तर प्रेक्षणीय लढत होती. कडावचा सर्वात मोठा अड्डा होता भरलेला, पब्लिक ही लाखोच्या घरात पब्लिक होती आणि एवढ्या पब्लिक मध्ये आपल्या बैलांनी त्या दिवशी आपल्यावाली शान राखली होती, तोच एक मोठा आपल्याला आनंद आहे.
आज मन्या इकडं फुरसुंगी मैदानामध्ये आलाय, तर अं, नियोजन कसं होतं आज वजीर बरोबर?
अं, वजीर म्हणजे कसं आहे, तात्यांचे आमचे एकदम घरातले संबंध आहे. तर आपला म्हणजे गुरु ज्यावेळेस दोन मैदानं फक्त छोटा सोन्याबरोबर आपण पळालो एकदा, तर त्याच्यानंतर डायरेक्ट आपण मोठ्या सुंदर बरोबर पळालो तात्यांच्या. आणि आपली गाडी दोन तीन वेळेस मैदानात राहिलेली, गुलालात दोन तीन वेळेस राहिली, चांगली गाडी पळत होती. आणि त्याच अनुषंगाने आपण आता या पण मण्याचं एक गाडी चांगली पळेल या दृष्टीने आपण वजीर बरोबर चांगला पैरा केला होता. आणि वजीर पण चांगला पळतो, डावी खांदी पब्लिकने पळतो आणि मान्या पण दोन्ही खांदी पब्लिक पळतो, त्याच्यामुळे गाडी चांगली पळेल याची अपेक्षा धरूनच आपण पैरा केला होता.
मन्या आता पहिल्यांदाच आला इकडं ना?
नाही, मन्या तसं पाहायला गेलं तर मन्याचं तिसरं मैदान. एकदा कर्जत जामखेडला आपण त्याच्या अगोदर पुसेगावचं मैदान पहिलं केलं. पुसेगावच्या मैदानात आपण शंभर गटात शेवटच्या गटात गाडी आपण पास झाला होता, गट पास पुसेगावला. त्याच्यानंतर सेमीला आपली दोन नंबर गाडी उतरली होती, तिथं आपल्या गाडीनं सेमीत मार खाल्ला होता. आणि नंतर मग कर्जत जामखेडला गेली आपली गाडी, त्यावेळेस आपल्याला गाडी गुलालात राहिली होती, त्यावेळेस गाडीनं सहा नंबर केला होता आपल्या. आणि आज हे तिसरं मैदान मन्याचं आणि आज आणि आज पण गुलालात राहिली, त्याच्यामुळे आनंद आहे.
आज पण आज पण गुलालाचे मान. आता किती तुम्ही नाशिकवरनं तुमची सगळी मंडळी आलेली आहे?
नाही, आम्ही चौघ जण आलेलो आहे. आणि आज म्हणजे आमच्या इथं पण घोड्या बैलातलं चांगलं मैदान होतं, पण मग सध्या कसं आहे, आता इकडं आपण शब्द गेला होता तात्यांना का आपण पळूया मैदानात गाडी, त्याच्यामुळे मग आपण तो बैल इकडे घेऊन आलो. मग बाकीचा गुरु पण आज घोड्यामध्ये पळायला गेला होता, पण मग आज काही बाकीचे मंडळी तिकडे गेलेली आहे, मग आपण इकडे आलो चौघ जण.
कसा वाटतोय हा खेळ इकडचा, घाटावरचा खेळ कसा वाटतोय?
नाही, घाटावरचा खेळ तसं पाहायला गेलं तर आपल्याला एक शिस्तप्रिय खेळ म्हणूनच ओळखला जातो. आणि कसं आहे, आता आज फुरसुंगीच्या मैदानात एक टीप आवर्जून टाकली गेली होती का नाशिक रिंगी वापरली जाणार नाही. आणि त्याच्यामध्ये विषय असा आहे का आपला बैल आमचे जेवढे घोड्या बैलातले बैल आहे तेवढे पण बैल कोणता पण बैल घ्या तुम्ही, ते नाशिक रिंगी असो नाही तर सातारा छकडी असो, कोणत्याही पण छकडीत आपले बैल पळतात. आणि याबरोबर आपल्याला विषय असा आहे का इकडं आपल्या नाशिक रिंगीचा म्हणजे नाशिक रिंगी ही फक्त नावाला नाशिक रिंगी आहे, ती आमच्या बैलांचा त्याच्यात काही दोष नाही. हे जे बाकीचे जे बैल छकडीला वगैरे पळतात त्याच्यात आमच्या बैलांचा त्याच्यात काही दोष नाही, आमच्या बैलांचा त्याच्यात ऑब्जेक्शन पण नाहीये. आमचा बैल हे नाशिक भागातले कोणत्या पण छकडात पळता पळायला राजी राहतात, त्याच्यामुळं आमच्या बैलांना कोणी म्हणजे हे नाही करत काही.
आता नाशिक रिंगी आणि सातारा छकडी यामधले काय फरक वाटतो दोन्हीमध्ये?
तसं पाहायला गेलं तर म्हणजे जास्त थोडाफार बदल राहतो, ही दहा वीस किलोचा फरक थोडाफार आहे. पण मग कसं आहे सातारा छकडीत म्हणजे ड्रायव्हर पडण्याची वगैरे शक्यता कमी राहते आणि नाशिक रिंगीवरून मध्ये शक्यतो कसं बैलांचा सगळा तोल तो खांद्यावर असतो आणि नाशिक रिंगी जे हाकताना त्यांना ती ही सातारा छकडी हाकता येत नाही आणि जे सातारा छकडी हाकतात त्यांना नाशिक रिंगी पळवता येत नाही काही काही वेळेस. त्याच्यामुळे तो ड्रायव्हर लोकांच्या दृष्टीने जे ती छकडी पसंत आहे. पण तसं काही नाही, कोणत्याही छकडीत बैल जो पळतो तो पळलाच पाहिजे, त्याचा काही विषय नाही, पण थोडंफार चालतं इकडे तिकडे.
पण एक प्रकारे असं म्हटलं जातं की नाशिकच्या नाशिक रिंगी ही एक सेफ्टी म्हणून आहे ड्रायव्हरसाठी.
नाही तसं पाहायला गेलं तर रिंग्या दोन्ही पण सेफ्टीच, पण जो तो ड्रायव्हर जशा पद्धतीनं आपली गाडी चालवतो तो प्रत्येकाची टेक्निक असते पळवण्याची, जो तो आपल्या सेफ्टीसाठीच गाडीवर बसवतो त्याचा काही विषयच नाही. बैल पळायला ते काही रिंगी कोणती राहो काही विषय नाही त्याच्यात.
आता नाशिकचा गुरु कधी पाहायला भेटेल आम्हाला पुढच्या मैदानामध्ये?
सध्या कसं फलटणचं मैदान झालं होतं आणि त्यावेळेस बैलाला डिहायड्रेशन झालं होतं, बैलाचं उष्णता जास्त झाली होती, त्याच्यामुळे मग बैल सध्या आरामावर होता आणि बैल आता एवढ्या पंधरा एक दिवसाने मग आपण बैल मैदानावर काढण्याचा प्रयत्न करू.
आता बाहेर पाहिलं तर टेम्परेचर खूप जास्त आहे, बैलांना पण उष्णतेचे प्रमाण म्हणजे लय प्रमाणात आहे, त्यामुळं कधी कधी बैलांना काही वेळेस प्रॉब्लेम येतात, अटॅकचे वगैरे प्रमाण पण वाढले आणि उन्हामुळं जवळपास बैलांना म्हणजे एक प्रकारे सावली पाहिजे नाही का मैदानावर गेल्यावर, तर कसं नियोजन असतं तुमचं आता मैदानात आल्यावर?
नाही कसं आहे प्रत्येक बैलाचं एक आपलं वैशिष्ट्य असं आहे का उन्हामुळे सर्वच बैल जे काळं कापड असतं ज्या बैलांना ते बैल थोडं उन्हामध्ये जास्त थोडं हे करतात, दापा वगैरे टाकतात, त्याच्यामुळे सफेद बैलांना थोडं पण त्या पद्धतीने थोडं कमी टाकतात. पण विषय असा आहे का आपण जे प्रत्येक मैदानाचं जे सावलीचं वगैरे ठिकाण जर असलं ना चांगलं तर मग बैलांना पण म्हणजे बांधायला वगैरे सोय जर चांगली असली तर मग चांगलं वाटत, असा विषय नाही तर मग आपलं जे त्याच्या त्या पद्धतीने जे ते नेट वगैरे टाकून ज्याच्या पद्धतीने सावली करतच. पण मग आजचं मैदान हे चांगल्या पद्धतीने म्हणजे मोकळ्यात होतं आणि झाडांची वगैरे सावली असल्यामुळे सगळे बैलांना आज थांबायला वगैरे सगळी जागा चांगली होती.
घाटावरती भेटन आम्हाला पाहायला गुरु वगैरे कधी?
घाटावर चांगलंच म्हणजे नियोजन चालू आहे, पण चाललंय मैदानात तर भरपूर तुमच्या भागात म्हणजे घाटामध्ये तसं पाहायला गेलं तर एकदम भारी मैदान पडलेलं आहे, तर त्याची तयारी चालू आहे. बघू, सर्वांच्या एक इच्छेसाठी आपण घाटावर येण्याचा प्रयत्न करू.
मन्याबरोबर कित्येक घाट केले ते आपल्या गुरुने?
तसं मन्याबरोबर आपण एकवीस घाट केले होते आणि प्रत्येक घाटात आपण घाटाचा राजा फायनली आपण घेतलेला आहे. चारोलीत सुद्धा आपण जे शेवटचा घाट केला त्यावेळेस पण आपली वाली बारी काढली होती, पण मग बैलाचा पायाचा इनकुरीला पूर्ण लागल्यामुळं आपण बैल काही चारोलीत परत फायनलला झोपला नाही. तसा बैल आपण शक्यतो घाटात आणलाच नाही.
अं, काय सांगसान आपल्या हिंदकेसरी मन्याबद्दल काय सांगसान? गुरु कित्येक घाट होता एक नंबर मध्ये?
तसं सांगायचं म्हणजे असा विषय का हिंदकेसरी तो हिंदकेसरी आहे, त्याच्याबद्दल जेवढं सांगाल तेवढं कमीच आहे. कारण की तो एक म्हणजे ज्यावेळेस आपण स्वतः म्हणतो ना, आपण प्रत्यक्षात अनुभवतो तो बैल, तर बैलाचे सर्व गुण हे आपल्या बैलाने सुद्धा आत्मसात करावे यासाठी प्रत्येक जण त्याच्यासाठी जडतो आणि मनाने तेवढं प्रचिती सगळ्यांना आलं करून दिलेली आहे प्रत्येक घाटात का बैल हा कोणत्याही पद्धतीत शांतता बैल नाही, शांतता आणि बैल देव मानला जातो तिथं. आणि खरोखर बैल म्हणजे आम्ही जेव्हा आम आपला बैल पळत होता त्यावेळेस खरोखर आपल्याला पण असं वाटायचं का मन्याचं नाव जरी घेतलं तरी आपल्या सुद्धा अंगावर शहारे येतात. खरोखर देव होता, तर त्यांनी जेवढे जेवढे घाट पळवले तेवढ्या याच्यात तो चांगलाच पळाला आणि तो कायम म्हणजे सगळ्यांच्या आठवणीत राहील.
धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिली. आपलं मन्या खरंच आता एक नंबर मध्ये मैदान करतोय आता, आणि एक मन्याच्या आशीर्वादाने अं, तुम्ही नाव पण त्याचं मन्याच ठेवलेलं आहे. तुम्हाला पुढील बैलगाडा शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.